नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला लहान मुलांच्या आवडीचा मसाला पास्ता तयार करून दाखवणार आहे. चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पाणी उकळवत ठेवले आहे. आता आपण यामध्ये थोडे तेल घालून घेऊया. तेल घातल्यामुळे पास्ता असा मोकळा मोकळा होतो, एकमेकांना चिटकणार नाही. आणि यामध्येच मी थोडे मीठही घालून घेते. आता आपण या पाण्याला छान उकळ आणून घेऊया, म्हणजे यामध्ये आपल्याला पास्ता घालता येईल. पास्ता आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. उकळ आल्यानंतरच त्यामध्ये पास्ता घालायचा आहे. आता उकळ येईपर्यंत आपण वाट पाहूया. इथे पाण्याला छान उकळ आला आहे. आता आपण यामध्ये पास्ता घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचा पास्ता घेऊ शकता. इथे मी दोन कप पास्ता घेतला आहे, तो यामध्ये घालून घेते. आणि पाच मिनिटं आपण हा पास्ता शिजवून घेऊया. लगेचच शिजतो. हे मिक्स करून घेऊया. गॅस फुल ठेवायचा आहे आणि हा पास्ता शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिटं झालेले आहे आणि आपला पास्ता शिजला आहे. हे पहा, लगेचच असा दबला जातो. आता यामधील पाणी मी काढून घेते. जास्त ओव्हर कुक करायचा नाही आपल्याला, कारण मसाल्यामध्येही पास्ता शिजतो. इथे मी या चाळणीमध्ये पास्ता काढून घेतला आहे. आता आपल्याला यावरती थंड पाणी घालून घ्यायचे आहे, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस आहे ना ती स्टॉप होईल. हे पहा. आणि हा पास्ता आपल्याला नितळवत ठेवायचा आहे. आता मी हा पास्ता बाजूला ठेवून घेते आणि त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. पास्त्यासाठी लागणारा मसाला तयार करण्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतला आहे. आता आपण यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेऊया आणि तेल छान गरम होऊ देऊया. इथे आपले तेल गरम झाले आहे. आता आपण सर्वात प्रथम यामध्ये लसूण घालून घ्यायचा आहे. इथे मी बारीक चिरून लसूण घेतला आहे. तुम्ही इथे लसणाची पेस्टही वापरू शकता. लसूण आपण थोडा तेलामध्ये फ्राय करून घेऊया. इथे लसणाचा कलर चेंज होऊ लागला आहे. आता यामध्ये मी एक कांदा कट करून घेतला आहे, तो घालून घेते.
आणि एक मिरची घेतली आहे, त्याचे असे दोन तुकडे केले आहेत, तेही तेलामध्ये घालून घेऊया. त्याला कांदाही गुलाबी रंग येईपर्यंत तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. लहान मुलांना पास्ता खूप आवडतो, तुम्ही त्यांना सकाळी किंवा संध्याकाळी नाश्त्यासाठी हा पास्ता देऊ शकता. पटकन तयार होतो आणि तेही अगदी आवडीने खातात. इथे आपल्या कांद्याचा कलर चेंज होऊ लागला आहे. आता इथे मी एक ढोबळी मिरची कट करून घेतली आहे, ती घालून घेते. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. ढोबळी मिरची आपण एक मिनिट तेलामध्ये छान परतून घेऊया. एक मिनिट झालेले आहे. ढोबळी मिरची ही छान तेलामध्ये मी परतून घेतली आहे. आता आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे मी एक टोमॅटो कट करून घेतला आहे, तो घालून घेतला आहे. आणि टोमॅटो आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो छान फ्राय होत आहे तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होते, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटेल. इथे आपले टोमॅटोही मऊ होऊ लागले आहे. हे पहा, लगेचच प्रेस केले की असे तुटते. आता आपल्याला यामध्ये मसाले पावडर घालून घ्यायचे आहे. इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे आणि एक चमचा हळदी पावडर. इथे मी अर्धा छोटा चमचा मिरी पूड घेतली आहे. याने पास्त्याला छान चव येते. हे मसाले छान मिक्स करून घेऊया. एक मिनिट झाले आहे, मसाले ही छान तेलामध्ये फ्राय झाले आहेत. आता आपण यामध्ये सॉस घालून घेऊया. इथे मी एक चमचा शेजवान सॉस घेतला आहे, एक चमचा रेड चिली सॉस आणि एक चमचा टोमॅटो सॉस घेतला आहे. सॉसचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. आता हा सॉस आपण छान मिक्स करून घेऊया. इथे मी अर्धी छोटी वाटी पाणी घेतली आहे, म्हणजे सॉस आपले पॅनला चिटकणार नाहीत. छान मिक्स करून घेऊया. मस्त. आता आपल्याला यामध्ये पास्ता घालून घ्यायचा आहे. इथे मी पास्त्यामधील पूर्ण पाणी नितळवून घेतले आहे आणि हा पास्ता आपल्याला हलक्या हाताने मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये मी मीठ घालणार नाही, कारण सॉसमध्येही मीठ असते आणि आपण पास्ता शिजवताना मीठ घातले होते. आता आपल्याला हा पास्ता शिजवून घ्यायचा नाही, जास्त ओव्हर कुक होऊ शकतो. हे पहा, मस्त मसाल्यामध्ये मी हा पास्ता कोट करून घेतला आहे. गॅस एकदम स्लो ठेवला आहे आणि यावरती मी झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते, म्हणजे सॉसचा फ्लेवर छान पास्त्यामध्ये उतरेल. जास्त वेळ ठेवायचं नाही, एकच मिनिट ठेवायचा आहे, नाहीतर पास्ता हा ओव्हर कुक होऊ शकतो आणि त्यामुळे तो पास्ताही तुटू शकतो. एक मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण उघडून पाहूया. छान वाफ बसली आहे. एकदा मिक्स करून घेऊया मस्त. आता वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया.
आणि छान मिक्स करून घेऊया. चला तर मग इथे आपला एकदम चटपटीत आणि तितकाच टेस्टी असा पास्ता बनवून तयार आहे. तुम्ही हा पास्ता नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.